मित्रांनो, SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी मित्रांनो आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चनचा सेट आणलेला आहे. पहा, यामध्ये तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे पहा, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यावर जाऊन तुम्ही PDF सुद्धा डाउनलोड करू शकता. त्याचसोबत बघा आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे जे काही पुस्तक आहे बघा, त्या पुस्तकांची लिंकसुद्धा बघा या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही नक्कीच पुस्तक पाहू शकता, सॅम्पल PDF पाहू शकता, किंमत पाहू शकता आणि ऑर्डरसुद्धा करू शकता. ऑर्डरच करून टाका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या पुस्तकांचे आपण लिंक्स टाकलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 500 लाईक आहे पहा, नक्कीच तुम्ही कंप्लीट कराल. चला, आपल्या व्हिडिओचा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, मंगळावर यशस्वीरित्या पोहोचलेलं पहिलं अवकाश यान कोणतं होतं? ऑप्शन क्रमांक 1 आपलं बरोबर उत्तर होईल पहा, व्हिकिंग. बघा, व्हिकिंग 1 हे जे काही यान होतं मित्रांनो, हे पहिल्यांदा पोहोचलं होतं. तर बघा, व्हिकिंग किंवा वायकिंग बरोबर, यामध्ये ऑर्बिटर आणि लँडर या दोन्हींचा समावेश होता. पहा, मंगळ हा सूर्यमालेमधील चौथा ग्रह आहे आणि त्याच्या तांबड्या रंगामुळे त्याला तांबडा ग्रह सुद्धा म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 2 आहे पहा, भारतीय रुपयाचे चलनचं चिन्ह म्हणजे करन्सी सिम्बॉल हा जो काय आपल्या नोटेवरती असतो बघा, हा कोणी डिझाईन केलेला आहे? मित्रांनो, हे जे काही बघा हे उदय कुमार यांनी डिझाईन केलेलं आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे, उदय कुमार. 15 जुलै 2010 रोजी भारत सरकारतर्फे हे चलन चिन्ह जाहीर करण्यात आलं होतं आणि हे चिन्ह देणाऱ्या लिपीतील या ठिकाणी जर पाहिलं असं चिन्ह हे लॅटिन लिपीमधील आर या अक्षराने याला ध्यानात ठेवून हे दर्शवण्यात आलेलं आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वयाची अट काय आहे? राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वयाची अट काय आहे? तर 30 वर्षापेक्षा कमी नसावं पहा, बरोबर. लोकसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी किमान वय असतं मित्रांनो 25 या ठिकाणी असतं. प्रश्न क्रमांक 4 आहे, भारतामधील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणजे पिंक सिटी म्हणून ओळखलं जातं? लक्षात ठेवा मित्रांनो, जयपूर या शहराला. लक्षात ठेवा, जयपूर या शहराला पिंक सिटी म्हणून ओळखलं जातं. सुवर्ण सिटी म्हणजे गोल्डन सिटी हे अमृतसरला ओळखलं जातं. स्पेस सिटी म्हणून बँगलोरला ओळखलं जातं. भारताचं मँचेस्टर हे अहमदाबाद आहे. भारताचं लंडन कोणाला म्हणतात? तर कोलकात्याला म्हणतात मित्रांनो. 7 बेटांचं शहर कोणाला म्हणतात? तर मुंबईला या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे मुंबई. पर्वताची राणी कोणती मित्रांनो? पर्वताची राणी बघा मसुरी.
पुढचा प्रश्न मित्रांनो, अजीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग कोणता आहे? तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या दुसऱ्या चॅनलची लिंक या ठिकाणी टाकलेली पहा. स्पर्धा विश्व नावाने आपल्या या ठिकाणी दुसरं चॅनल आहे. या चॅनलवरती मित्रांनो आपण नोंदणी मुद्रांक विभाग, त्याचप्रकारे पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती हे जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत मित्रांनो, हे सगळे आपण या ठिकाणी डिस्कस करत असतो आणि जबरदस्तपणे या ठिकाणी शिकवत असतो. बघा, वनरक्षक भरतीचं जे काही इंग्लिश ग्रामर असेल सगळे टॉपिक आपण या ठिकाणी शिकवत असतो आणि अतिशय महत्त्वाचं मित्रांनो आपल्या या ठिकाणी चॅनल आहे. त्यामुळे ह्या चॅनलला जाऊन तुम्ही नक्कीच या ठिकाणी हे चॅनल सबस्क्राईब करा, याची बेल आयकॉन ऑन करा आणि व्हिडिओला नक्कीच त्यांच्या लाईक करा. बघा, आपल्या ह्या अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी आपण शिकवत असतो मित्रांनो. स्पर्धा विश्व नावाचं जे काही चॅनल आहे मित्रांनो, या चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच चॅनल या ठिकाणी पाहू शकता आणि लगेच जाऊन या ठिकाणी सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा या ठिकाणी ऑन करून ठेवा. अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता होतो? रातांधळेपणा होतो मित्रांनो. क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी होतो. कोणता? स्कर्वी. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे रिकेट्स हा होतो. ई जीवनसत्वाच्या अभावामुळे मित्रांनो काय होतं? वांझपणा येतो. के जीवनसत्वाच्या अभावामुळे काय होतं मित्रांनो? हिमोफिलिया हा रोग होतो. ब जीवनसत्वाच्या अभावामुळं बेरीबेरी, बघा बेरीबेरी आणि ॲनिमिया हा रोग होतो. अजीवनसत्वामुळे बघितला आपण रातांधळेपणा होतो. प्रश्न क्रमांक 6 आहे, भारतामध्ये तयार झालेल्या पहिल्या उपग्रहाचं नाव काय होतं? तर आर्यभट्ट याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, आर्यभट्ट हा भारताने तयार केलेला प्राथमिक प्रायोगिक हा उपग्रह होता. भारतरत्न सन्मान प्राप्त होताना पहिले बिगर भारतीय नागरिक कोण आहेत? तर मित्रांनो खान अब्दुल गफार खान हे काय आहेत पहा, बिगर भारतीय नागरिक आहेत. भारतामधील सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे. या पुरस्काराची सुरुवात 1954 मध्ये झालेली पहा. याचं क्षेत्र जर पाहिलं, कोणत्या क्षेत्रामध्ये हा देण्यात येतो? कोणत्याही क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरीसाठी हा पुरस्कार देण्यात येतो. आत्तापर्यंत 149 रुपयामध्ये आपल्या सगळ्याला माहिती आहे क्विक रिव्हिजनसाठी नोट्स बनवलेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे पेपर 1 जुलैपासून चालू होत आहेत आणि 149 रुपयामध्ये आपल्याला मित्रांनो या ठिकाणी या नोट्स देण्यात येणार आहेत. मित्रांनो अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. लगेच फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करा. 149 रुपयामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK, चालू घडामोडी, समाजसुधारक, विज्ञान सर्व नोट्स मित्रांनो या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहेत. लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी 149 रुपयाच्या नोट्स घ्यायच्या आहेत पहा, कारण की आता एवढं सगळं शिकवणं या ठिकाणी इम्पॉसिबल आहे. दिवस फार कमी आहेत, आता राहिले फक्त 10-12 दिवस. याच दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी काही ना काही वेगळं करून दाखवायचं आहे. यासाठी मित्रांनो आपण 149 रुपयामध्ये या नोट्स लॉन्च केलेले आहेत. दिलेला जो काही नंबर आहे बघा 8275558283 या नंबरला तुम्हाला या ठिकाणी 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. बघा, रात्रीचा दिवस एक करायचा आहे, जागा भरपूर आहेत बघा, चांगल्यापैकी पहा. बघा आता बाकीच्या जाहिराती सुद्धा येणार आहेत, हा अभ्यास तुमचा चालू ठेवा, त्याला सुद्धा तुम्हाला हे नोट्स कामी येणार आहेत. लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला नोट्स घ्यायचे आहेत फक्त 149 रुपयामध्ये. तुमचे पैसे मित्रांनो हे वाया जाणार नाहीत, तुमची इन्व्हेस्टमेंट आहे पहा, बरोबर. नोकरी लागली तर तुम्हाला या ठिकाणी भरपूर याचा फायदा होणार आहे, ते लगेच तुमचे वसूल पण होऊन जातील. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. नंबरवर तुम्हाला या ठिकाणी 149 सेंड करायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आगामी ऑलिम्पिक स्पर्धा कधी व कोणत्या शहरात घेण्यात येणार आहेत? तर मित्रांनो आत्ताच पाहिलं आपण, पॅरिसमध्ये ह्या ऑलिम्पिक स्पर्धा झालेल्या आहेत. भारतामध्ये राष्ट्रीय बालिका दिवस म्हणजे नॅशनल गर्ल चाइल्ड डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर भारतामध्ये मित्रांनो 24 जानेवारीला साजरा केला जातो नॅशनल गर्ल चाइल्ड डे. याची सुरुवात महिला आणि बालविकास मंत्रालयाने 2008मध्ये केली होती पहा, 2008मध्ये, बरोबर. पुढचा प्रश्न पाहूयात मित्रांनो, कथकली हा जो काही नृत्य प्रकार आहे हा कोणत्या शास्त्रीय नृत्य प्रकार आहे, कोणत्या राज्याचा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे? तर मित्रांनो केरळचा आहे पहा, बरोबर. मित्रांनो यावर 100% पेपरला प्रश्न असतो. तर ओडिसाचा मित्रांनो ओडिसी हा नृत्य प्रकार आहे, बरोबर. त्याच्यानंतर कथ्थक हा उत्तर प्रदेशचा आहे, कथकली केरळचा आहे. भरतनाट्यम जर आलं मित्रांनो तर तमिळनाडूचा आहे पहा. मणिपुरी मणिपूरचा आहे, मोहिनी अट्टनम सुद्धा केरळचा आहे शास्त्रीय नृत्य. खालीलपैकी कोणत्या महासागरामध्ये सर्वाधिक खोली असणारं ठिकाण आहे? तर पॅसिफिक महासागर मित्रांनो सर्वात जास्त खोली असणारं ठिकाण आहे पहा, पॅसिफिक महासागर. समानार्थी शब्द सांगायचा बघा, तुंदिल तनू याचा समानार्थी शब्द काय होईल? तर ढेरपोट्या, लक्षात ठेवायचं बघा, तुंदिल तनू हा ढेर पोट्या याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक 13 आहे, समानार्थी शब्द सांगा सौकर्य. तर मित्रांनो सौकर्य म्हणजेच काय? सुलभता, बरोबर, सुलभता. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, दुसऱ्याच्या ताब्यात असलेला असा याला काय म्हणतात? दुसऱ्याच्या ताब्यात असलेला आपण म्हणतो मित्रांनो अगम्य, लक्षात ठेवा अगम्य. तपोवन म्हणजे तप करण्याची जागा. वदना म्हणजे मित्रांनो ऐकीव किंवा खोट्या गोष्टी. स्वावलंबी म्हणजे स्वतःवर अवलंबून असणारा. स्वगत, स्वगत म्हणजे काय मित्रांनो? तर स्वतःशीच केलेलं भाषण. साक्षर, साक्षर म्हणजे लिहिता वाचता येणारा. वृत्तनिवेदक म्हणजे बातमी सांगणारा. शैव म्हणजे शंकराची भक्ती करणारा. पादचारी म्हणजे पायी चालणारा. मदारी म्हणजे माकडांचा खेळ करून दाखवणारा. हा शब्द कोणतं क्रियाविशेषण अव्यय आहे? वारंवार हा शब्द कोणतं क्रियाविशेषण अव्यय आहे? तर मित्रांनो हा आवृत्तीदर्शक आहे, लक्षात ठेवा, आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय ज्या क्रियाविशेषण अव्ययावरून ठराविक काळ गेल्यानंतर तीच क्रिया पुन्हा घडत असेल तर अशा क्रियाविशेषणाला आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं पहा.
खालीलपैकी कोणते न्यूनत्वबोधक उभयनामी वाक्याचं उदाहरण आहे? तर मित्रांनो याचं जर उत्तर आहे पहा, झाडे वाढली परंतु फुले आलीच नाही, हे काय बघायचं न्यूनत्वबोधक. न्यूनत्व म्हणजे मित्रांनो कमीपणा. आणि बघा दोन वाक्य जोडण्यासाठी पण, परंतु किंवा बाकी, परी यासारख्या शब्दाचा वापर होतो, त्याला न्यूनत्वबोधक उभयनामी अव्यय असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, शेतकऱ्यांनी कोयत्याने लांडगा मारला विभक्ती ओळखायची. त्यामध्ये मित्रांनो तृतीय आहे पहा, शेतकऱ्याने कोयत्याने लांडगा मारला या वाक्यामध्ये तृतीय विभक्ती पहा. तृतीय विभक्ती म्हणजे काय? क्रिया ज्या साधनाने केली जाते त्या साधनाला ने, ए, शी आणि नि, शी, ई, ही हे प्रत्यय असतील तर त्या नामाची विभक्ती तृतीय असते पहा. तृतीयाचा कारक अर्थ करण, करण म्हणजे क्रिया करण्याचं साधन. त्रिभुवन, पंचपाळे, नवरत्न ही कोणत्या समासाचे उदाहरण आहेत? मित्रांनो ही ऑप्शन क्रमांक 3 द्विगु समासाचे उदाहरण आहेत पहा. द्विगु समास, द्विगु समास म्हणजे ज्या सामासिक शब्दामधील पहिलं पद हे संख्या विशेषण असतं त्याला द्विगु तत्पुरुष समास असं म्हणतात. त्रिभुवन म्हणजे मित्रांनो तीन भवनांचा समूह, पंचपाळे म्हणजे पाच पाळ्यांचा समूह, नवरत्न म्हणजे नवरत्नांचा समूह. पुढचा प्रश्न मित्रांनो, हटा तटाने पटा रंगवूनी जटा धरीशी का शिरी मठाची उठाठेव कातरी हे कोणत्या अलंकाराचं उदाहरण आहे? तर मित्रांनो हे अनुप्रास अलंकाराचं उदाहरण आहे. मित्रांनो अनुप्रास अलंकार म्हणजे एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणामध्ये एखाद्या अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्याला सौंदर्य प्राप्त होत असेल तर त्याला काय म्हणतात? अनुप्रास अलंकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 22 आहे, अन्न छत्री जेवणे वर मिरपूड मागणे या म्हणीचा अर्थ काय होईल? या म्हणीचा अर्थ आहे मित्रांनो दुसऱ्याकडून आवश्यक मदत घेणे आणि वर आणखीन काही मागून मिजाज दाखवणे हे याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे पहा. आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी या म्हणीचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर बघा गरजूला सोडून इतरांना मदत करणे हे याचं काय पहा योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे, भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 2933 किलोमीटर आहे पहा. भारताची पूर्व पश्चिम, भारताची दक्षिण उत्तर विचारली तर 3214 आहे पहा, 3214. क्षेत्रफळानुसार भारताचा जगामध्ये 7वा क्रमांक लागतो, लोकसंख्येमध्ये जगामध्ये प्रथम क्रमांक लागतो पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यामधून कर्कवृत्त जात नाही? खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही? तर ओडिसा राज्यामधून जात नाही पहा. आणि भारताच्या 8 राज्यामधून कर्कवृत्त जातं. पहिले बघा गुजरात, दुसरे राजस्थान, तिसरे मध्य प्रदेश, चौथे पहा छत्तीसगड, पाचवे झारखंड, सहावे पश्चिम बंगाल, सातवे पहा त्रिपुरा आणि मिझोरम, एवढ्या राज्यातून जातं. रबर वृक्ष कोणत्या वृक्ष प्रकारामध्ये मोडतो? तर मित्रांनो हा टॉपिकल एव्हरग्रीन यामध्ये मोडतो पहा, ट्रॉपिकल एव्हरग्रीनमध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटना खालीलपैकी कोणत्या दिवशी संविधान सभेने स्वीकृत केली होती? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकृत केली होती पहा भारतीय राज्यघटना. त्याचवेळी बघा 284 सदस्यांनी स्वाक्षरी केली होती, म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. 26 जानेवारी 1930 रोजी काँग्रेसने स्वतंत्र दिन म्हणून साजरा केला, म्हणून संविधान अंमलात आणण्याची तारीख 26 जानेवारी 1950 निश्चित करण्यात आली. तेव्हापासून 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. खालीलपैकी कोणती संगणक प्रणालीची ऑपरेटिंग सिस्टीम नाही? तर कोणती नाही मित्रांनो, तर ऑप्शन क्रमांक 4. बाकीचे बघा विंडोज, अँड्रॉइड, मॅक OS हे काय ऑपरेटिंग सिस्टम आहेत, परंतु बाकीचे या ठिकाणी जर पाहिलं अँड्रॉइडसुद्धा मित्रांनो आपला जो मोबाईल आहे तो सुद्धा एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे. बघा बायनरी कोटेड डेसिमल BCD मध्ये खालीलपैकी किती बिट्स वापरतात? त्यामध्ये मित्रांनो 4 बिट या ठिकाणी वापरले जातात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संगणकाच्या अब्जाव्या भागाला काय म्हणतात? संगणकाच्या अब्जाव्या भागाला काय म्हणतात? तर नॅनो सेकंद असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, नॅनो सेकंद. आपल्या सगळ्याला माहिती आहे 60 सेकंद बरोबर काय असतो? 1 मिनिट असतो. 24 तास बरोबर 1 दिवस असतो. 366 दिवस बरोबर 1 लीप वर्ष असतं. 60 मिनिटं बरोबर काय असतं बघा, 1 तास असतो. 365 दिवस म्हणजे 1 वर्ष असतं. संगणकाच्या मुख्य मेमरीला आणखीन काय संबोधलं जातं? तर मित्रांनो प्रायमरी मेमरी म्हणून संबोधलं जातं. हे पण लक्षात ठेवा. संगणकाचा शोध चार्ल्स बॅबेजने लावला होता. संगणकाच्या आजपर्यंत 5 पिढ्या झालेल्या आहेत. सध्या आपल्याला माहिती आहे 5G 6G ह्या चालू आहे सध्या. पहिला CPU म्हणून व्हॉल्यूम ट्यूबचा या ठिकाणी वापर करण्यात आला होता. 1980 पासून बघा या ठिकाणी पाचवी पिढी सुरू आहे. यामध्ये मायक्रोचिप्स आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर चालू झाला होता. RAM म्हणजे रॅम म्हणजे काय? रँडम ॲक्सेस मेमरी, आणि ROM म्हणजे रीड ओनली मेमरी. हे पण बऱ्याच वेळेस पेपरला विचारलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतीवर खालीलपैकी कोणत्या साली स्वारी केली होती? तर मित्रांनो 1664 आणि 1670मध्ये या ठिकाणी केली होती पहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1930ला शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. राज्याभिषेक पण लक्षात ठेवा, 6 जून 1674ला राज्याभिषेक झाला होता. राजधानी रायगड किल्ला होता. सर्वप्रथम जिंकलेला किल्ला कोणता होता? प्रचंडगड, आणि तोरणा असं नाव ठेवण्यात आलं होतं. वयाच्या 16व्या वर्षी बघा पहिला किल्ला जिंकला होता. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखराची फुटामधील उंची किती आहे? तर बघा 5400 फूट. लक्षात ठेवा कळसुबाई बरोबर, आणि 1646 मीटरमध्ये उंची पहा कळसुबाईची. आणि साल्हेर मित्रांनो 2 नंबरचा आहे, महाबळेश्वर 3 नंबर, हरिश्चंद्रगड, सप्तशृंगी, तोरणमाळ हे आपलं हे आहेत बघा उंचीनुसार. सौर मालिकेतील ग्रहांच्या उपग्रहापैकी सर्वात मोठा उपग्रह कोणता आहे? तर बघा गॅनिमेड हा याचं उत्तर आहे पहा. मित्रांनो हा गुरुग्रहाचा उपग्रह आहे पहा, गुरुचा, जो बुध ग्रहापेक्षा आकाराने मोठा आहे. याचा शोध 7 जानेवारी 1920ला गॅलिलिओ लावला होता, गॅलिलिओनी. आणि गुरुला एकूण बघा 73 उपग्रह आहेत पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता वर्ण महाप्राण नाही? तर न हा वर्ण महाप्राण नाही पहा. ह या ठिकाणी बघा उच्चार करताना आपल्याला माहिती आहे, ह फुफ्फुसातील हवा बाहेर पडते पहा, जोराने फेकली जाते म्हणून याला महाप्राण असे म्हणतात. अशा ह मिसळून झालेल्या वर्णांना महाप्राण म्हणतात, बरोबर. पुढचा प्रश्न आहे पहा, एका पाठोपाठ येणाऱ्या दोन वर्णापैकी पहिला वर्ण जेव्हा व्यंजन असतो, दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो, तेव्हा होणारी संधी म्हणजे कोणती संधी असते? तर मित्रांनो ही व्यंजन संधी असते, लक्षात ठेवायचं आहे पहा, व्यंजन संधी. समजलं? धातूपासून तयार झालेला परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण करू न शकणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय? तर मित्रांनो याला कृदंत असं म्हणतात. धातूपासून तयार झाला परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण करू न शकणारा क्रियावाचक शब्द म्हणजे कृदंत किंवा धातुसाधित म्हणतात. पुढचा पहा, तो धावताना पडला या वाक्याचं उद्गारार्थी पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा ऑप्शन क्रमांक 3 अरे धावताना तो पडला हे काय पायाचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी वैकल्पिक द्वंद्व समासाचा शब्द ओळखायचा आहे. तर वैकल्पिक द्वंद्व कोणता मित्रांनो? धर्माधर्म हा काय वैकल्पिक द्वंद्व आहे. खालील वाक्यामधून कर्मणी प्रयोगाची वाक्य निवडून त्याचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर मित्रांनो याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, जादूगाराने जादूचे प्रयोग केले याला आपण कर्मणी प्रयोगाचं वाक्य पहा. समजलं? कर्मणी प्रयोग म्हणजे ज्या वाक्यामध्ये क्रियापद कर्माच्या लिंग, वचन आणि पुरुषानुसार बदलत असेल त्या वाक्याला कर्मणी प्रयोग असतो पहा. नेक्स्ट पहा, ऐदी या शब्दाचा समानार्थी शब्द निवडायचा आहे, ऐदी. तर याचा उत्तर होईल पहा या ठिकाणी ऐदी म्हणजे आळशी, लक्षात ठेवा समानार्थी शब्द. नेक्स्ट आहे पहा, चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे, चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर डायरेक्ट बघा या ठिकाणी दिल्लीहून मुख्यमंत्र्याचे विमान आले चतुर्थी, यामध्ये बघा चुकीचं आहे पहा, दिल्लीमध्ये ऊन होऊन आले म्हणून हे पंचमी मित्रांनो या ठिकाणी. समजलं? सगळे प्रत्यय आपले पाठ असले पाहिजे. एखाद्या शब्दाचं अकारांत सामान्य रूप होत असेल तर त्याला काय करायचं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 तो पुल्लिंगी आकारांतच असला पाहिजे, हे याचं पाया योग्य उत्तर आहे. खालीलपैकी साधा भूतकाळ असलेलं वाक्य ओळखायचं आहे, साधा भूतकाळ. तर बघा मी पुस्तक वाचले हे काय पहा साधा भूतकाळ आहे.
आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जसे करावे तसे भरावे या वाक्यातील क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखायचा, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. 149 रुपयाचे जे काही PDF आहेत मित्रांनो, त्या तुम्ही नक्की विकत घ्या, कारण की आता वेळ खूप कमी राहिलेला आहे. 10-12 दिवसामध्येच पेपर आहेत आपले आणि यामध्येच आपल्याला या ठिकाणी क्विक रिव्हिजन मारायची आहे. क्विक रिव्हिजनसाठी अत्यंत महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत फक्त 149 रुपयाला. 149 रुपये आपण कधी पण कमवू शकतो, परंतु गेलेली संधी बघा परत भेटणार नाही. तुम्ही आयुष्यभर पस्तावा करत राहताल की चांगला अभ्यास केला असता तर बरं झालं असतं. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो आपल्या जायचं आहे फोनपेमध्ये किंवा जो काही QR code आहे हा सुद्धा स्कॅन करून तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी पेमेंट करा, जेणेकरून तुम्हाला लगेच अभ्यासाला लागता येईल. वेळ वाया घालू नका, लगेच फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा, पेमेंट करा. लगेच मी तुम्हाला 0 मिनिटामध्ये याच्या PDF send करून देईन आणि लगेच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. पहा.